भाजपची राज्यस्तरीय बैठक झाली, त्याच्यामध्ये उहापोह झाला की ज्या जागा जिंकल्या त्या का जिंकल्या, नाही जिंकल्या त्या, काय एकूण चर्चा झाली?
ते राष्ट्रीय जी राज्याची प्रदेश काँग्रेसची जी बैठक झाली, सॉरी
हां, हो, साहजिक आहे, ॲक्सेप्टेबल.
पुन्हा पुन्हा घ्या, जी भाजपाची राज्यस्तरीय मुंबईमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये प्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करणारा ठराव झाला. तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारल्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव त्या ठिकाणी पारित करण्यात आला. हा त्यातला एक महत्त्वपूर्ण प्रदेश पातळीवरचा हा ठराव होता. आणि त्यानंतर बावनकुळे जे राज्याचे भाजपाचे अध्यक्ष आहेत त्यांनी दोन गोष्टीवर त्या ठिकाणी प्रामुख्याने जो कार्यक्रम दिलेला आहे ते राज्यामध्ये भाजपाच्या जागा ज्या जास्त येणं अपेक्षित होतं त्या ठिकाणी कुठल्या कारणास्तव आपला पराभव झालेला आहे त्या त्या भागामध्ये त्याची कारणमीमांसा हा शोधली गेली पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच मतदारसंघामध्ये त्यांनी पक्षाच्या वतीने काही ज्येष्ठ नेते यांना नियुक्त केलेलं आहे आणि ते प्रत्येक जिल्ह्यात ते जातील त्यांच्या त्यांना दिलेल्या जिल्ह्यामध्ये, आणि मग तिथला एकंदरीत काय अहवाल आहे किंवा काय कारणं आहेत ही ते राज्यस्तरावर सुपूर्द करतील आणि त्यानंतर कदाचित चर्चा होईल त्या गोष्टीवर.
सर, एक अपेक्षित होत
नांदेडच्या पराभवाचे काय कारण आहे सर? नांदेडच्या
काय कोणते फॅक्टर वाटतात की?
नाही, आता असं आहे, मी कुठलाही जाहीर वाच्यता करणं उचित नाही आहे. निवडणुका मी बहुत सगळ्या सांभाळलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये जय हार जीत होत राहते, परंतु ज्या आत्मविश्वासाने आम्ही ही इलेक्शन लढलो होतो त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असं म्हणावंच लागेल ना, कारण
सर, आपण इलेक्शनच्या काळामध्ये असं म्हणाला होतात की मी भाजपची यंत्रणा बघतो, म्हणजे काँग्रेस का सोडली याची कारणं देताना आपण म्हणालो की भाजपची यंत्रणा इतकी स्ट्रॉंग आहे की जी इमॅजिन करू शकत नाही, बूथ लेवलपर्यंत त्यांचं काम आहे.
हो हो आहेच ना.
मग असं असताना एवढी पडझड का झाली?
नाही तर ठीक, असं नुसतं यंत्रणेवर अवलंबून नसतं. देशातली परिस्थिती, हे इलेक्शन हे राष्ट्रीय पातळीवरचं देशाचं लोकसभेची निवडणूक होती आणि त्यामुळे या निवडणुकीवर केवळ राज्याचा एकंदरीत विषयाचा प्रभाव होता असं म्हणता येणार नाही. राष्ट्रीय पातळीवरचे अनेक मुद्दे आणि चुकीचा नॅरेटिव्ह हे सेट करून लोकांची दिशाभूलसुद्धा विरोधकांनी केली, हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे जो काल देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा बोलून दाखवला. आरक्षणासंदर्भामध्ये त्या ठिकाणी काही विषय मागासवर्गीयांचं आरक्षण, आदिवासींचं आरक्षण, संविधानामध्ये बदल, असे सगळे विषय त्याच्यामध्ये उल्लेख करून संविधान धोक्यामध्ये आहे, त्याचाही परिणाम त्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्यातलं एक त्यांनी उदाहरण फडणवीस यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे अनेक अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यात आला आणि त्याचं स्पष्टीकरण किंवा वास्तव मांडण्यामध्ये आम्ही कमी पडलो असू, असं एक विषय आहे त्यातला, एक भाग आहे त्यातला. आणि स्थानिक पातळीवरचे अनेक विषय आहेत. त्यामुळे ही सगळी कारणमीमांसा शोधून काढण्याकरताच इथे नांदेडला प्रभारी विखे पाटील यांना पाठवलेला आहे. ती येतील आणि त्यावेळेस चर्चा होईल त्या विषयावर.
सर, केंद्रीय कॅबिनेटमध्ये जी नावं आलेली आहेत,
भोकर मतदारसंघाचा जर विचार केला, भोकर मतदारसंघाचा जर विचार केला तर तुमचा बालेकिल्ला आहे, परंतु तिथेही आपण बघितलं ना तर 844 फक्त इतकीच लीड आहे भाजपला.
आहे नाही, नाकारत नाही मी. भोकर मतदारसंघाचं मी पाहिलं आहे, कधीतरी 5,000ची लीड असते आणि कधीतरी 98,000ची लीड असते.
विधानसभेत.
म्हणजे एवढी जागरूक मतदार आहे की तो रिॲक्ट होतो, तो आपलं काय चांगलं आहे आपल्यासाठी, काय अडचणीचं आहे हा समजणारा मतदार भोकरचा आहे. आणि त्यामुळे मागचे उदाहरण जर पाहिलं 2019चं, तर त्याच्यामध्ये विधानसभा लोकसभेमध्ये फार फरक पडलेला आहे.
आज दोन वर्तमानपत्रांना एक बातमी आलेली आहे की जो पराभवामध्ये एक कारण आपण जो पक्षप्रवेश केला आणि राज्यसभा भेटली त्यामुळे उलटा त्याचा प्रभाव पडला मतदारांवर आणि तशा बातम्या छापण्यात आल्या.
तुमचे जे काही समर्थक आहेत, तुमच्यावरती प्रेम करणारे तुमचे समर्थक, तर ते
असं
त्या
कुठेतरी नाराज झाले आज सगळ्या ह्याच्यामध्ये.
नाही, बातम्या का येतात हा विषय माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाही. माझ्या दृष्टीने वास्तव बातम्या आणि वास्तविकता त्यात बऱ्याचशा वेळेस फरक असू शकतो. त्यामुळे हेच जर आम्ही जिंकलो असतो तर कदाचित स्तुती सुमनं उधळणारी बरीच लेख लिहिल्या गेले असते. त्यामुळे दोन्ही बाजूमुळे मी काही तसा व्यथित होत नाही किंवा फार आनंदाने उड्या मारत नाही. फॅक्च्युअल पोझिशन जी आहे ती लोकांशी किंवा नेत्यांशी चर्चा करूनच ठरवल्या गेली पाहिजे असं माझं मत आहे.
चिखलीकर स्वतःही म्हटले की मी असं कुठलंही वक्तव्य कधीच केलं नाही, त्यांनी स्वतः.
मग अशा बातम्या येतात कशा? म्हणजे असं आहे की मग स्वतः उमेदवार म्हणतात मी असं वक्तव्य माझ्याबद्दल जे काही छापून त्या 2 दिवसामध्ये विरोधात छापल्या गेलं ते त्यांना कोट करून छापल्या गेलं होतं आणि त्याचा खुलासा स्वतः उमेदवारांनी केल्यामुळे मग हे छापण्याच्या मागचा उद्देश काय होता? त्यामुळे ठीक आहे, तर ते चालत राहणार, हे 4-6 महिने चालत राहणार.
कोणाचं षडयंत्र आहे, कॉन्स्पिरन्सी असं वाटतं आपल्याला?
तर म्हणता येणार नाही, मी लहान माणूस आहे, कोणाचं षडयंत्र आहे, कोण मोठं आहे कोण लहान आहे ते बोलायचं नाही, सवय झाली आम्हाला याची.
सर, केंद्रीय कॅबिनेटमध्ये जी नावं आले तर महाराष्ट्रातून अजून काही नावं येणं आपल्याला अपेक्षित होती का?
माहीत नाही मला, हे फक्त देशाच्या पंतप्रधानाला माहीत होऊ शकतं.
नाही, तुम्हाला अपेक्षित होती का अजून काही?
नाही अपेक्षित मी काय, मला काय अपेक्षित म्हणण्यापेक्षा हे वास्तव काय आहे आपल्यासमोर आहे आणि कॅबिनेट संदर्भातला निर्णय शेवटी पंतप्रधान स्वतः घेतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या मनात काय आहे आम्ही सांगू शकत नाही.
कारण विधानसभा निवडणूक आहे.
ऑर्गनायझर जे संघाचं मुखपत्र आहे त्यामध्ये भाजपाच्या एकूण जी स्ट्रॅटेजी होती यावेळची त्याच्यावर खूप ताशेरे ओढण्यात आलेले आहेत.
अजित पवारांचाही उल्लेख त्यांनी केलेला आहे की का घेतलेला आहे म्हणून, कुठल्या कारणावर घेतलं?
की अजित पवारांना घ्यायची गरज नव्हती आणि ग्राउंड लेवलवर भाजप नव्हती
असं आहे की निवडणुकीमध्ये जय पराजय झाल्यानंतर तर्कवितर्क, कारणमीमांसा, टीका टिप्पणी ही काही दिवस चालणारच आहे. मला वाटतं हे जे काही येतं आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि मग
पण संघच करत आहे साहेब, संघ टीका करत आहे ना.
स्वतः
असू करू शकतं, अनेक लोक करू शकतात. पक्षांतर्गत सुद्धा टीका होऊ शकते ना. आपण लोकशाहीला मानणारे आहोत आणि त्यामुळे पक्षांतर्गत सुद्धा याच्यामध्ये मतप्रवाह काय असू शकतो, तो कदाचित सकारात्मक असू शकतो, निगेटिव्ह असू शकतो आणि देशामध्ये सर्वच पक्षामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. त्यामुळे यातली सत्य काय आहे ते शोधून काढलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ज्या काही चुका झाल्या असतील तर सुधारणा केली पाहिजे. ते आहे काय त्याच्यामध्ये निवडणूक
सर, सेंट्रल हॉलमधला एक व्हिडिओ तुमच्या बाबतीतला त्याचं इंटरप्रिटेशन चुकीच्या पद्धतीनं करून एक व्हायरल केलं जातं.
व्हायरल
नाही, चुकीचं आहे. हे असं आहे की जे घडलंच नाही तो दाखवण्याचा प्रयत्न होत आहे. बऱ्याचशा वेळेस त्याचं इंटरप्रिटेशन चुकीचं केलं जातं. मी स्वतः तिथे होतो आणि त्यामुळे जे खरं आहे ते मला माहिती आहे, जे दाखवलं जातं ते वास्तव नाही आहे.
साहेब, अर्धापूर येथे बोलताना चिखलीकर असं म्हणाले की मी जर विजयी झालो असतो तर अशोकरावांना कदाचित मंत्रिपद मिळालं असतं. आता संधी आहे.
मला माहीत नाही. माहीत त्यांना, ते पक्षात जुने आहेत, त्यांना पक्षामध्ये नेमकं निर्णय प्रक्रियेमध्ये काय होत असतं हे त्यांना अधिक माझ्यापेक्षा माहिती असू शकतं. त्यामुळे कदाचित त्यांचं म्हणणं असू शकतं.
सर, UPAची जी अवस्था आज झालेली आहे, म्हणजे चांगली कंडिशनमध्ये ते आले, कधीतरी त्या दिवशी निकाल बघून तुम्हाला असं वाटलं अंतर्मनाला की आपण काहीतरी चुकलंय का आपलं?
नाही नाही, असं मला कधी वाटलं नाही. हा माझा व्यक्तिगत निर्णय होता. मी तुम्हाला मागे बोललो होतो. हा निर्णय घेत असताना मी पर्सनली माझा निर्णय मी घेतलेला आहे. भाजपाचं मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून त्याकडे आपण त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे या मताचा मी तेव्हाही होतो आणि आजही आहे. एखाद्या निवडणुकीचा निकाल हा काही निर्णय काही पोरखेळ नाही आहे की तुम्ही आज एक विचार करता, उद्या दुसरा विचार करता, असं होत नसतं. आणि त्यामुळे एखाद्या निवडणुकीचे निकाल हे काही त्याला काही आधार म्हणजे आपलं मत सारखं बदलण्याइतपत असे विषय नसतात ते. आणि त्यामुळे मला तसं काही वाटायचा प्रश्न होत नाही.
एक्स मिनिस्टर असं म्हणाले सूर्यकांता पाटील की अशोक चव्हाणांची जी पात्रता आहे केवळ एक राज्यसभा सीट नाही आहे,
त्यापेक्षा खूप मोठे आहेत.
मी त्यांचा आभारी आहे.
मोठे आहेत.
ते माझ्याविषयी असं पॉझिटिव्ह विचार अनेक वेळा करतात आणि त्यांच्या या वक्तव्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
साहेब, परिस्थिती कशी होती?
साहेब, मराठा आंदोलनाचा मोठा फटका बसल्याचं एकंदर चित्र आहे. तुम्ही ज्या येळगावमध्ये एक भावनिक आव्हान केलं होतं तिथे सुद्धा मतदान कमी झालेलं आहे आणि तिथे 90% मराठा समाज.
असं आहे, मी निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरसमज पसरवला गेला होता. मी अनेक गावात वास्तव सांगितलं की 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे, जे आजही लागू झालेलं आहे आणि त्या 10%च्या आरक्षणाचा फायदा परवा या.